झालं एकदाशी RailwayGate चालू, फिरून जायचा खूप त्रास होत होता राव. तर राम राम मंडळी, आज मी आणि रोहन एस बी आय बँकेत गेलो होतो. तिथं गाडी पार्क केली, त्यावेळेस बघितलं तर एकाच्या बुलेटमधलं पेट्रोल सांडत होतं. त्याला आज जाऊन सांगितलं आणि इकडं युनियन बँकेत गेलो. तिथलं काम एस बी आयपेक्षा लगेच झालं. रोहनला म्हणलं असू दे, काय बँके बँकेचं असते. मग तिथनं अमोलनं मला इथं राजमाता वडापाव सेंटरपाशी पाठवलं होतं पाव आणायला, पण ते बंद होतं म्हणून डायरेक्ट गेलो इकडं बेकर्स गॅलरीला. तिथनं एक मीडियम साईजचा पिझ्झा घेतला आणि त्यांनी मला कोल्ड कॉफी पण फ्री दिली त्याच्यावर. मग तिथनं दुकानात आलो, अमोलनं म्हणलं उघड, लय फिरवत बसू नको. मग आम्ही घेतला होता स्वीट कॉर्न पिझ्झा, एक स्लाइस घेतला तसा खाल्ला आणि त- म्हणलं आता केचप टाकून बघावं कसं लागते, चांगला लागला. मग तिथनं ही बघा की शेळ्या किती हुशार आहेत, खायला मिळत नाही म्हणून डायरेक्ट गाडीच्या टपावर जाऊन खात बसले त्यात. ती बोकड तर बघा कंपाऊंडवर जाऊन खात बसले. मग तिथनं दुकानात येऊन बसलो तर भारतानं इंग्लंडबरोबर वन डे सिरीज तीन झिरोनं जिंकली होती. आता ChampionsTrophy त पण असाच परफॉर्मन्स दाखवा म्हणजे झालं. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.